हॅलो गाईज, मी अदिती मोरे, आपलं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी बनवला होता हिरवा माठ. तुम्ही मागचा व्हिडिओ माझा पाहिलाच असेल. मी गावाकडे गेली होती तेव्हा शेतातल्या परसातल्या आजूबाजूच्या शेतातनं भाज्या गोळा करून आणलेल्या. ते बघा, हिरवा माठ आहे हा. हे स्वच्छ धुवून घेतलं आहे मी, साफ करून, बघू शकता तुम्ही. आणि तेव्हा तर तुम्ही बघितलात मी किती साऱ्या भाज्या गोळा करून आणल्या. त्या एक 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 दर दिवशी बनवल्या मी लगातार. त्यासाठी बघा, ही लसूण ठेचून घेतलेली आहे. त्यानंतर मिरची 10-12 पाकळ्या लसणाच्या घेतल्यात आणि कांदा, अर्धा कांदा घ्यायचा आहे. ठीक आहे. आता कढईत आपण थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. तेल ॲड केल्यानंतर एकच डवली मी थोडं तेल थोडं जास्त, एक डवली आणि थोडं जास्त घेतलेलं आहे. त्यानंतर आता ह्याच्यामध्ये पहिले लसूण परतवायचे आहे. लसूण ठेचायचं आणि परतवायचं, कारण की लसणीमुळेच ह्या भाजीला जास्त करून टेस्ट येते. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये मिरची ॲड करणार आहोत. 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. बघा तुम्ही, छान असं परतल्यानंतर आपण मग ह्याच्यामध्ये कांदा ॲड करून घ्यायचा आहे. मिरची आणि आपली लसूण परतून झाल्यानंतर आपण ह्याच्यात कांदा ॲड करूया, कारण की या गावठी ज्या आपण इकडच्या भाज्या खातो आणि ज्या गावावरून मी आणलेल्या त्या भाजीमध्ये फरक म्हणजे खूप जमीन आसमानचा फरक होता. अतिशय चविष्ट भाज्या होत्या, कारण की ज्या गावाकडून मी आणलेल्या त्या, आणि टेस्टी होत्या खूपच. तर आता आपलं मिरची आणि लसूण परतून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी कांदा ॲड करून घेणार आहे. अर्धा कांदा कापलेला बारीक चिरून घ्यायचा आहे आणि तो ॲड करणार आहे. कांदा पण छान असं परतून घ्यायचा आहे आपल्याला, पण त्यात कांदा परतताना थोडंसं मीठ ॲड करायचं आहे, कारण त्याच्याने काय होईल, कांदा आपला पटकन फ्राय होईल, लालसर होईल जरा. आणि भाजी अतिशय चविष्ट होतात ह्या भाकरीबरोबर वगैरे. तुम्ही नक्की ट्राय करा. गावाकडच्या जेवढ्या भाज्या खायला भेटतात तेवढ्या खूप चांगल्या असतात. मी टाकल्याची वगैरे पण भाज्या भरपूर आणलेल्या, तर त्याचे व्हिडिओ पण तुम्हाला मी शेअर करीन हळूहळू, जसे हे शेअर करत चालली आहे तसे. कांदाही आपला आता छान असा लालसर होत चाललेला आहे, बघू शकता तुम्ही. आधीचं थोडंसं मी मीठ ॲड केलेलं आणि नंतर परत थोडं ॲड करणार आहे. भाजीवर डिपेंड असतं, पालेभाज्यांवर, की किती होत आहेत. थोडं हे केल्यानंतर आपण वरून मग मीठ ॲड करायचं असतं. तुम्ही आता ही भाजी बघून जास्त मीठ ॲड करत तसं नाही.
तर आपली आता ही फोडणी देऊन झालेली. आता बघा हे भाज्या, ही पानं बारीक बारीक आहेत, त्याच्यामुळे मी ह्या कट नाही केले, डायरेक्ट टाकले. बारीक बारीक पाने म्हणून मी कापली नाहीत अजिबात. पानं जर मोठी मोठी असती तेव्हा कापूनच भाजी घ्यायची. आता ही पानच बारीक होती छोटी छोटी, त्याच्यामुळे मी ती कट नाही केली, डायरेक्ट आपली फोडणी दिली आहे. आता हे छान वाफेवर मस्त अशी शिजून द्यायची भाजी झाकण मारून. ते अशी वाटते की कढईमध्ये भरपूर झाली आहे, पण कढईमध्ये भरपूर नाही ॲक्च्युली, ते आता झाल्यानंतर एवढीशीच होते भाजी. तर बघा आता झाकण ठेवून द्यायचं आपण लगेचच. आणि ह्या झटपट भाज्या होणार आहेत, ज्या पालेभाज्या असतात त्या झटपट होणार आहेत, जास्त टाईम लागत नाही. हे बघा आता मिक्स हे करून घ्यायचं एकत्र हळूहळू. त्या पाणी सगळं पाणी एकदम सगळं व्यवस्थित हे झालेलं आहे बघा. आता तरी पण आपल्याला थोडं अजून शिजवून घ्यायचे आहे. तुम्ही पालेभाज्या खातच असाल, आमच्याकडे बाबा पालेभाज्या म्हणजे माझ्या मिस्टरांचे जास्त फेवरेट. हे बघा आता थोडं मीठ परत ॲड केलं आहे मी, आधी कांदा परतताना पण टाकलेलं, पण तेव्हा व्हिडिओ पॉज होता म्हणून ते तुम्हाला नाही कळलं. आणि आता थोडंसं म्हणजे भाजीची क्वांटिटी बघून मीठ ॲड करायचं आहे पालेभाज्यामध्ये, किती प्रमाणात होईल त्या अंदाजाप्रमाणे मग मीठ ॲड करायचं आहे. सगळ्या भाज्या बनवल्या पण अतिशय चविष्ट झाले. गरगाटाची तुम्ही तर भाजी बघितलंच असेल. हे बघा अजून थोडं 1-2 मिनटं आता वाफवायची की भाजी झाली आपली. अशी म्हणा झाली, शिजली आहे, पण थोडं 1-2 मिनटं थोडंसं पाणी पाणी दिसतंय त्याच्यात, त्याच्यासाठी. तर ही रेसिपी माझी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करायलाही विसरू नका. माझ्या बाळाने पण खाल्लेली ही भाजी, त्याला तर पालेभाज्या आवडतातच. तो गाईज भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, bye.